खासदारांनी आता स्वतःची काळजी करावी. जैन बोर्डिंग व्यवहार रद्द, मुरलीधर मोहोळांच्या राजीनाम्यावर स्पष्टच बोलले रवींद्र धंगेकर. गेल्या 15 दिवसांपासून सुरू असलेल्या पुण्यातील जैन बोर्डिंगच्या जागेसंदर्भातील वादावर अखेर पडदा पडला आहे. गोखले बिल्डर्सकडून कोथरूड येथील जैन बोर्डिंगची जागा खरेदी करण्याचा व्यवहार रद्द करण्याबाबत पत्र देण्यात आल्याने शिवसेना नेते रवींद्र धंगेकर आणि जैन समुदायाच्या लढ्याला यश आल्याचं बोललं जात आहे. आता या निर्णयावर रवींद्र धंगेकर आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी रवींद्र धंगेकर आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या राजीनाम्यासंदर्भात भाष्य केले. अनेक लोकांनी, अनेक सहकाऱ्यांनी यात पाठिंबा दिलेला होता. पुण्यातून अनेक लोक आणि सामाजिक कार्यकर्ते ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केलं, गोखले बिल्डर यांच्यासोबत ज्यांचे संबंध आहेत त्यांचं नाव आता मी घेणार होतो, पण मी आता नाव घेणार नाही, कारण शिंदे साहेबांनी मला सांगितलंय. अशी भूमिका जैन बोर्डिंग जागा प्रकरणात सातत्यानं केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर टीका करणारे, आरोप करणारे शिवसेना नेते रवींद्र धंगेकर यांनी मांडलेली आहे. eknathshinde साहेबांनी काल मला सांगितलं होतं की तोडगा काढू, जे 230 कोटी गोठवले आहेत ते रुपये संस्थेला द्या, योग्य माणसाची निवड यावर करावी, संस्था पुन्हा उभी करण्यासाठी मदत करा, हा धर्म दानशूर आहे. मी समाजाला शब्द दिला होता, तो आज खरा होतो आहे. मी सगळ्यांचा आभारी आहे की तुम्ही सगळ्यांनी ही संस्था वाचवायला मदत केली, असंही धंगेकर यांनी व्यवहार रद्द झाल्यानंतर पहिली प्रतिक्रिया देताना म्हटलं आहे.
खरं तर हे आंदोलनाला यश सन्माननीय योगी महाराज त्यांचं आहे. त्याचबरोबर जैन युवक संघटनेचे सगळे युवक जे आज त्या ठिकाणी काम करतात त्यांचं आहे. आणि प्रामुख्यानं आमचे नेते राजू शेट्टी जे शेतकरी प्रश्नावर आपण काय महाराष्ट्रात काम केले, तळागाळात काम केले, हे त्यांचं यश मी समजतो. आणि पुणेकरांनी ह्या सगळ्या विषयावर जो पाठिंबा दिलाय, ह्या सगळ्या पुणेकरांचा पाठिंबा, ह्याच्या जेव्हा ही सुरुवात ह्या व्यवहाराला आता सुरुवात झाली रद्द होण्याची, तर हे सगळं यश त्यांचं आहे. आज तुम्ही बघितलं असेल तर पुणे शहरामध्ये विद्येचं माहेरघर आहे. पुणे शहरामध्ये अनेक मान्यवरांनी रक्ताचं पाणी करून ह्या संस्था उभ्या केल्यात. एक दिशा देण्याचं काम ह्या पुणेनी अख्ख्या जगाला दिले. आणि त्याच पुण्यनगरीत पुणे शहरामध्ये विद्येच्या माहेरघरामध्ये काही लोक बिल्डरांना हाताशी धरून वेगळ्या पद्धतीने एखादी संस्था कशी मोडीत काढायची हे प्रयत्न करत असताना हे सगळे पुणेकरांचा आवाज आज सगळ्यांच्या ताकदीचा दिसला. त्यामुळे गोखलेंनी आज मेल केलाय. पण हा मेल केल्यानंतर खऱ्या अर्थानं तो व्यवहार अजून रद्द झाला नाही. तो रद्द उद्याही होऊ शकतो, उद्या सोमवार आहे. कारण जो गतिमान व्यवहार झाला आणि तो गतिमान व्यवहार परत एका मिनिटात एका तासात होऊ शकतो. कारण दोन्ही लोक जर एकत्र आले तर आजही रजिस्टरला घरातून उठून आपण कुठल्या तरी घरी ऑफिसमध्ये असून बसून हा व्यवहार रद्द करण्याचा प्रयत्न करू. मला आत्ताही फोन होते, मी जागाच आहे. मला जर मुरली मोहोळांचा फोन आला तर आत्ताही रजिस्टरचा घरातून आणून आपण, कारण शेवटी केंद्रीय मंत्री ते आहेत, त्यामुळे केंद्रीय मंत्री काही करू शकतात, हेही आपण त्यांच्या वतीने करू. आणि ह्या सगळ्या चाललेल्या ह्या सगळ्या गैरव्यवहाराला आपण त्याला थांबवू. हे सगळं यश सन्माननीय आज दुपारीच मला eknathshinde साहेबांनी सक्त ताकीद केली होती की 2 दिवस तुम्ही काय बोलू नका, 2 दिवसात ह्याच्यामध्ये तोडगा निघेल, मी तो प्रयत्न करतोय. आणि खऱ्या अर्थाने ते माऊलीच्या मंदिरामध्ये, ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये, श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये त्यांनी मला शब्द दिला की हा व्यवहार तुम्हाला पूर्ण करून देतो, 2 दिवस तुम्ही काय बोलू नका. आणि म्हणून माझं ट्विटर युद्ध त्यांनी सांगितल्यापासून ट्विटर युद्ध बंद झालं. पण माझ्याकडे हातभर कागद आहेत अजून, जर त्यांची इच्छा असेल हे मिटवायचं नसेल तर हातभर कागद विशाल गोखले, बडेकर आणि मोहोळ यांना रोज मी पाठवतो आणि त्यांनी रोज एक खुलासा करतो. मी आरोप करणार नाही, आता खुलासा विचारणार आहे. आणि ह्याच्यामध्ये मग जनतेमध्ये जे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, सगळे माहितीचे अधिकारीचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी हे सगळे तपासावेत आणि ह्याच्यामध्ये दोषी ह्यातला शासनाचा, या मंत्रिपदाचा किती विशाल गोखलेने फायदा घेतलाय आणि लाभ किती घेतलाय हे समाजाला कळेल. परंतु आता
Bureau report, SBN Marathi, Pune.